चंदगड तालुक्यातील हलकर्णी येथे मानव्यविद्याशाखेतील नवप्रवाह विषयावर राष्ट्रीय परिषद. मानव्यविद्याशाखा सर्व शाखांना जोडणारा दुवा, प्राध्यापक डॉक्टर एम एस देशमुख. जवळपास शंभर शोधनिबंध सादर, बहुविषयक शिक्षण आणि नवतंत्रज्ञानावर चर्चा.
चंदगड तालुक्यातील हलकर्णी येथील दौलत विश्वस्त संस्थेच्या यशवंतराव चव्हाण महाविद्यालयात शिवाजी विद्यापीठ कोल्हापूर पुरस्कृत मानव्यशास्त्र विभाग व नॅक विभाग यांच्या संयुक्त विद्यमाने मानव्य विद्याशाखेतील नवप्रवाह या विषयावर एक दिवसीय राष्ट्रीय परिषद उत्साहात पार पडली. देशभरातील तज्ज्ञ, प्राध्यापक व संशोधकांनी या परिषदेत सहभाग नोंदवला. बीजभाषक म्हणून बोलताना शिवाजी विद्यापीठ कोल्हापूर येथील मानव्य विद्याशाखेचे अधिष्ठाता व अर्थशास्त्र विभाग प्रमुख प्राध्यापक डॉक्टर एम एस देशमुख यांनी मानव्य विद्याशाखा ही सर्व विद्याशाखांना जोडणारा महत्त्वाचा दुवा असल्याचे सांगितले. बदलत्या सामाजिक, शैक्षणिक व तांत्रिक प्रवाहाशी जुळवून घेत विद्यार्थ्यांना सक्षम घडविण्याचे कार्य ही शाखा प्रभावीपणे करते, असे ते म्हणाले. नवीन शैक्षणिक धोरणामुळे शिक्षण पद्धतीत आमूलाग्र बदल झाले असून ग्रामीण भागातील निर्मिती क्षमतेला दिशा देणे आवश्यक असल्याचे त्यांनी स्पष्ट केले. बहुविषयक दृष्टिकोन विद्यार्थ्यांमध्ये रुजवणे हे राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाचे प्रमुख उद्दिष्ट असल्याचेही त्यांनी नमूद केले. उद्घाटन सोहळ्याच्या अध्यक्षस्थानी दौलत विश्वस्त संस्थेचे ज्येष्ठ मार्गदर्शक गोपाळराव पाटील होते. व्यासपीठावर राणी चन्नम्मा विद्यापीठ बेळगाव येथील मराठी विभाग प्रमुख प्राध्यापक डॉक्टर एम एस नेसरकर, शिवाजी विद्यापीठ कोल्हापूर इतिहास विभाग प्रमुख प्राध्यापक डॉक्टर अवनीश पाटील, इतिहास अभ्यास मंडळाचे अध्यक्ष प्राध्यापक डॉक्टर सी एम नाईक, गडहिंग्लज येथील डॉक्टर घाळी कॉलेजचे प्राचार्य डॉक्टर दत्ता पाटील, प्राचार्य डॉक्टर बी डी अजळकर, प्राध्यापक पी ए पाटील, प्राध्यापक डॉक्टर राजेश घोरपडे, समन्वयक डॉक्टर मधुकर जाधव आदी उपस्थित होते. प्राचार्य डॉक्टर बी डी अजळकर यांनी प्रास्ताविकातून परिषदेचा हेतू स्पष्ट केला. मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलन व वृक्षारोपण करण्यात आले. देशभरातील विविध विद्यापीठे व महाविद्यालयातील प्राध्यापक व संशोधक, विद्यार्थी विद्यार्थिनी यांनी सादर केलेल्या जवळपास शंभर शोधनिबंधाचे दोन खंडातील नियतकालिक प्रकाशित करण्यात आले. विविध विभागाच्या पोस्टर प्रेझेंटेशनचे उद्घाटन करण्यात आले. प्रथम सत्रात प्राध्यापक डॉक्टर अवनीश पाटील यांनी मानव विद्याशाखेतील नवप्रवाहावर मार्गदर्शन केले. द्वितीय सत्रात प्राध्यापक डॉक्टर एम एस नेसरकर यांनी बहुविषयक शिक्षणाचे महत्त्व विशद केले. तृतीय सत्रात शोधनिबंधाचे सादरीकरण झाले. समारोप सत्रात प्राध्यापक डॉक्टर सी एम नाईक यांनी संशोधन संस्कृती वृद्धिंगत करण्यावर भर देत मार्गदर्शन केले.
सहभागी प्राध्यापक व संशोधक विद्यार्थी विद्यार्थिनींना प्रमाणपत्राचे वितरण करण्यात आले. अध्यक्षस्थानावरून बोलताना गोपाळराव पाटील यांनी या महाविद्यालयातून घडलेले विद्यार्थी विविध क्षेत्रात उच्च पदावर कार्यरत असल्याचे सांगत विद्यार्थ्यांनी वाचन संस्कृती जोपासावी असे आवाहन केले. या परिषदेच्या यशस्वी आयोजनासाठी संस्थेचे अध्यक्ष अशोकराव जाधव, उपाध्यक्ष संजय पाटील, सचिव विशाल पाटील, संचालक मंडळ, प्राध्यापक, शिक्षकेतर कर्मचारी व विद्यार्थी विद्यार्थिनी यांनी सहकार्य केले. ही परिषद शैक्षणिक व संशोधन क्षेत्राला नवी दिशा देणारी ठरल्याची भावना उपस्थितांनी व्यक्त केली.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.